नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील शॉटगन कसं आहे मेहरबान. आत्ताच गट क्रमांक 16 पलून झालाय. गट क्रमांक 16मध्ये तास 7वर मेहरबान आणि तेजाची, विठ्ठल नानांचा तेजाची गाडी आपल्याला पलताना दिसली. कडेनेच होती, चांगल्या रीतीनं सुट्टा निकाल घेतलेला आहे. पण मेहरबानचा स्पीड बघा भावांनो, काय पळतोय मेहरबान. येणाऱ्या काळात नक्कीच तो धुमाकूळ माजवणार आहे. भुंगाच्या सोबतीला नेहमी पळत आलेला हा मेहरबान, तोच हा मेहरबान आपल्याला विठ्ठल नानांच्या तेजासोबत पळताना दिसला. मी सकाळी व्हिडिओ टाकली होती, तेजाचा पैरा मेहरबान असणार आहे, भुंगा पळणार नाही हे टाकलं होतं. आणि मित्रांनो, गट क्रमांक 15मध्ये कोणकोणत्या टॉपच्या गाड्या सेमीसाठी पात्र झाले आपण जाणून घेऊया. तर गट क्रमांक 1मध्ये bakasur आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या गटपास झालेला आहे. गट क्रमांक 5मध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि खुरसुंडीचा दुर्गा गटपास झालेला आहे. गट क्रमांक 8मध्ये खुरसुंडीचा बब्या आणि बगीरा गटपास झालेला आहे. गट क्रमांक 9मध्ये मोहिलशेठ यांच्या नियोजनात पळणारा विराट आणि वाटेगावचा बादल गटपास झालेला आहे. गट क्रमांक 10मध्ये दोरलीचा हरण्या 622 आणि सिरसवडीची रायफल गटपास झाली आहे. सेमीसाठी हे सर्व टॉपचे नंदी पात्र झालेले आहेत. त्यामुळे नक्कीच आज सेमीला लढत बघायला मिळतील. टॉप टॉपच्या गाड्या आहेत. तेजा आणि आपला मेहरबान ही गाडी चांगल्या रीतीने गट 16मध्ये पळाली, टॉपचा स्पीड लागला होता. सेमीला खूपच आपल्याला मजा येईल बघायला. कोणकोणते कोणते टॉप नंदी कोणत्या सेमीत असतील हे आपल्याला समजणार आहे. शेवटचा गट मला माहिती मिळाली 48 गट आहे, त्यामुळे लवकरच फायनल होणार आहे. शेवटचा गट 48 असणार आहे. त्यामुळे शॉटगन कसं आहे नक्कीच कमेंट करा मेहरबानबद्दल. धन्यवाद भावांनो.